हाय, नमस्कार फॅमिली, कसे आहात? बरे आहेत का सगळे? नवरत्नातल्या उपासाचं कसं काय चाललंय हाल हवा? पूजाने बी उपास धरलाय 9 दिवसाचा. नवरत्न आलं बया बया मला उपास अंबाबाईचा, आहे का नाही?
होय.
पूजाला सुद्धा उपास आहे 9 दिवसाचा, माझा उपास आहे 9 दिवसाचा. आणि हो, धरते बरं का, ती पहिल्यापासून धरते, असं काही नाही.
धरते की मी.
आणि आता उपास असं म्हणायची भानगडी नाही त्या. आता उपासाला काय काय असतं माहित आहे का? लय बरंच काय असतं.
सर्व काय 9 दिवसाचा उपास म्हटल्यावर असतं होय.
हा, मिरच्याचा ठसका.
गेला नाही घरातला. तुम्ही फॅन लावून बाहेर गेलता.
होय.
आणि त्याच्यामुळे घोट मार.
लय मिरच्या जाणार, मैंदळ्या तिखट खाती बिचारी, आहे का नाही?
भाजीला तर लागतंय की करायला तिखट.
हो.
ते बटाटे शिजले.
आता कालच्यापासून काही फॅमिलीशी काही चर्चा झालेली नाही. आज म्हणलं बघावं काय चाललंय काय नाही मंडळींचं. आज कार्यक्रम जवळच आहे, गावामध्येच आहे, आपल्या गावातच जायचंय. तर आता जेवायला पूजन बनवलं आहे, म्हणजे फराळासाठी दशमी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे ना?
पापड्या तळायच्या त्याला.
पापड्या का? नको, जास्त तेलकट नको खायला.
मग ते कधी संपायचे पापड्या?
पापड्या होय, संपा त्याला की त्याला काय लागतं. आणि पोरं चालली ती बघा कीर्तनाला. कसं आरती म्हणतो यश दादा. ये, लो यार, बिलकुंडे आ गई घर में. लो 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 लो, जल्दी करो. असे ध्यान की केसर नाही की तसं हळूच घ्यायची. घ्या घ्या, ओढून घ्यायची. ओढ मारायची नसते हा. वडा वडा नसते हा. हे बघा, ही दर्शन भैया आपला आणि यश दादा. ती बिळकोंडी त्यांचा एक बिळकोंडी काय करते, एकदा इकडं जाते, एकदा तिकडं जाते, सारखीच घरात येते. तर या दोघाला काम लागलं हा.
ही बेडकोया घरात शिरल्यावर लय घाण होत असती आणि म्हणून लावायची असती की.
बर, मला सांगा, इकडं बघा दोघं बी. ही भांगण पाडून ही तोंड धुलय, शर्टवाला केलाय, पावडर लावली आहे. तुम्ही कुठं चाललाय एवढं?
आपल्या मेसाई मंदिर.
काय विशेष काय आहे आज?
आज कीर्तन आहे. आरती आज आम्हाला गव्हाची नाही
आरती चालू झाली की दादा.
हा, आम्ही
तोंडात घालून शर्ट तसा दर्शू भैया. मी नाही बाबा येणार आज, मी आजारी आहे, आज नाही येणार मी.
आजी संग जायला लय मजा येतो आहे, मी करत आहे.
बरं होय.
डान्स.
होय, काय विशेष काय आहे मंदिरामध्ये आज?
मंदिरामध्ये आज कीर्तन आहे.
हा. होय हो. परी बी यायची का?
आव, ह्या परीला न्यायचं नव्हतं पण ह्या आलीच.
येऊ दिला तिला.
अव, ती झोपती, परच्याला घरी आणायला तिला कोण नाही.
आणायची पाटकोळी तो टाकून.
अय्यो.
मग?
माझ्या तोच पटकन मोडेल.
नाही काय दर्शो.
माझं माझं वर घेतो.
दर्शो भाईच्या काकाला द्यायची थोडी, पुन्हा तो पाटकोळी घ्यायची थोडी हा.
दर्शन, चप्पल घेऊन गेट लावून.
जाणार आहे का तुम्ही खरं? होय, खरं जाणार आहे का?
हा.
बरं, मग कटाळा आल्यावर मला फोन करा, न्यायला तुम्ही हो.
होय.
हां, मी आज नाही जात कार्यक्रमाला, आज निवांतच आहे मी हो. कुठंच जात नाही, आज घरीच आहे. काय तुम्ही आज कीर्तनाला चालला, एखादा अभंग वगैरे म्हणून दाव गवळणी. हा ए छोटू, म्हणशील का? आणि नवरत्नामध्ये शिष्य मंडळी भेटा येतात, दिवसभर तीच कार्यक्रम चालू होता आज. <coughs> आता आवरलंय सगळं, आता मला फराळाचं करून घ्यावं. पूजाने दशम्या बनवल्या त्या खायला. बगरीच्या पिठाला आमच्या इथं दशम्या म्हणते ती भाकरीला बगरीच्या. तुमच्या इकडं काय म्हणते ती सांगा. आणि केला हिची मिरची एक लय महत्वाची आहे पूजासाठी, आवडीचा पदार्थ म्हणलं तर मिरची. आणि ही बटाट्याचा कालवण आणि ह्या दशमीच्या पांढऱ्या भाकरी आहे का नाही? असा आहे मेनू उपवासाचा आपल्या, आहे का नाही?
होय. दूध करू का गरम तुम्हाला?
हो करा की. होय, <clears throat> उपवास नाव दिलंय पण या उपवासामध्ये एवढे पदार्थ कसं काय असतात मला काय सांगशील का नाही?
दुसरा साधा उपास एका दिवसाचा असला की आपण निरंकार पण धरू शकतो, पण हे 9 दिवसाचा उपास आहे.
हा,
मग त्याला ताकद ती लागतेच ना.
असं आहे का? <clears throat> बर.
आता कधी सहसा एवढं पोट भरून काय खात नाही कोण, थोडं थोडं आपलं असं मेनू असेल पण थोडं थोडं असं.
बर,
आता एखाद्याला कंट्रोल नसलं तर खातात.
बरोबर आहे की. तर मंडळी चला आपण आता फराळाचं करून घेणार आहोत, तुम्ही या फराळाचं करा. आणि एक दाखवायचं राहिलं मंडळी, आता आमची लेक आलती दुपारी फराळाचं घेऊन. तर फराळाचं घेऊन आल्यावरती लेकीने एवढं एक 15 दिवस झटत होती की मम्मीला आणि पप्पाला काय तर द्यायचं. तर तिनं काय काय आणलंय आमच्यासाठी बघा निकिताने, दाखव ग.
हे बघा, विणकामात ना किती सुंदर
हे का विणकामावर का तुम्हाला खरं खरं वाटतंय ती, आहे का नाही? सेम टू सेम हुबे बनवलंय. ही करंजी बनवली, हा गऱ्याचा लाडू केलाय,
मोदक आहे मोदक,
कापण्या, पुन्हा ही काटी शेव चकली, ही पंचपाळ बनवलंय.
आणि पंचपाळ,
लय छान, मला लय आवडलं बघा. <clears throat> आणि ही असं ताट बनवलंय, कसं वाटतंय ताट? विणकामात केलंय
लोकर आहे.
लेकी कशा आईवणीच हुशार आहे त्या बघ.
मग होय.
हा <clears throat> आणि पूजाला बिनकामातलं येतं बरं का सगळं, बरोबर आहे. आईचंच गुण त्या पोरींला लागते आहे का नाही? हा हो छान आहे, भरपूर एकदम मस्त आहे.
छान दिसतंय.
तर चला मंडळी आपण करून घेऊया आता फराळाचं. या तुम्ही पण फराळाचं करायला. <clears throat> झालं का तुमचं सगळ्यांचं फराळाचं? टाइम होत आलेला आहे आता फराळाचा.
आम्ही पण बसतोय आता. <clears throat> रात्री होता कार्यक्रम बावड्याला मावशीच्या इथं आणि जास्त वेळ गेला. रात्री झोपायला उशीर झाला, पहाटे 4 वाजल्या झोपायला यायला. आणि त्याच्यामुळं <clears throat> उशीर उशीर झोपलो होतं, तसा झोपेतून उठवलंय मला पूजा.
शाळा असल्यामुळे लवकर
सकाळ लवकर उठावं लागतं पुन्हा.
आणि परत आमचा त्याचा काय उपासाचा स्वयंपाक करावा लागतो.
शाळा. हो, असं होतं.
ठसका गेला ना?
नाही गेला ठसका. मिरच्याचा लईच उठतो, कुठली तिखट मिरच्या आहेत.
नाही, खिडक्या बंद असल्यामुळं जास्त ते झालं. पोळी राहिली लावतो ते.
या या, पोळी राहिली आणायची. फराळाचं करून घेऊया आपण आता. आणि आपण वाढून सगळं घेतलेलं आहे आता आणि जेवणाची देखील.
वाढून म्हणजे वाढून नाही घेतलं.
हां, समोर घेतलेलं आहे. आणि जेवायचं आपल्याला आता, फराळाचं करायचंय. त्या अगोदर तत्पूर्वी काय तर तयारी असते, तर ही क्यूब इथं आणायचा, हातात मोबाईल घ्यायचा.
Welcome to Geocom Music.
हातात मोबाईल घ्यायचा.
The Bluetooth device is ready to pair.
Clear असं म्हणायचं. आम्ही जेवताना दररोज आमचं काय असतं माहिती आहे का?
The Bluetooth device is connected successfully.
तिचं आधी बोलायचं होती. आम्हा दोघाला बी सवय, म्हणजे पोरांना आम्हाला, आम्ही जेवताना कहाण्या लावतो. कहाण्या बघत बघत आम्ही जेवण करतो. रोजचं असतं बरं का आमचं, दररोज. आता व्हिडिओ चालू असल्यावरती नाही काय, पण अगोदर व्हिडिओ होतो जेवताना, नंतर मग आम्ही कहाणी बघत जेवण करतो. तर मग बघूया फराळाला काय काय बनवले पूजाने आणि करूया. पूजा, फॅमिलीला बोलू आपल्या फराळाला.
हे जेवायला आता वाढून घ्यायला लागलोय बघा.
फराळाचं करायला म्हण. जेवायला म्हणलं तर काय हरकत नाही का, तर भाकर बी आहे, कालवण बी आहे त्याच्यात.
जेवण करतोयच की फराळाचं पोटात तर जातंय.
हा. तर पूजाने ही मला वाढलेलं आहे बटाट्याची हिरव्या मिरच्याची भाजी कालवण. हम्म? पुन्हा हे जाय राजगिऱ्याचा लाडू, खारी शेंगदाणा.
तोंडी लावायला घेतलंय.
हां, तोंडीला आणि चिलीमिली.
चिलीमिली, उपवासाची चिलीमिली आहे.
दूध आहे.
उपवासाची चिलीमिली लिहिलंय ह्याच्यावर. दूध आणि इथं भाकरी इथे बघा.
बरं का, एक टाइम असं दशमीची भाकरी खाल्ली ना, आराम वाटतं जरा. आता तुम्ही म्हणसाल देव तुम्हाला म्हणलाय काय उपासच धर, पण तसं काय नाही. ज्याची त्याची श्रद्धा असते, ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतोय, आहे का नाही?
इतका कठोर आणि कडक उपास आम्ही कधी धरत नाही बरं का आपल्याला.
किंवा देव बी म्हणत नाही एवढं कठोर कठोर धर म्हणत नाही देव, पण जसं घडतंय, जसं सण होईल असं कर असं देव म्हणतो. बरोबर आहे का?
वाळून चालले बघा दुसरं.
लगेच वाळते त्या हायवेनं ती. चालतंय, चला तर मंडळी, या मग फराळाचं करायला.
या जेवायला, जेवायला या फराळाचं करायला.
<laughs> तर आमच्या इकडं ह्या भाकरीला दसमी असे म्हणते ती, तुमच्या इकडं काय म्हणते ती तेवढं सांगा. हं?
आमच्या माहेरात तर भगरीची भाकरच म्हणली होती. मी दशमी इथं आल्यावर मला कळले दशमी म्हणजे काय, माहितच नव्हतं मला.
होय. बरं बरं, चालतंय. चला मग मंडळी, बाय बाय.